यानंतर मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. म्हाडा वसाहत पुनर्विकासाच्या नियमावलीत बदल करण्यात आलाय. नेमके काय वेगळे बदल करण्यात आले जाणून घेऊयात आपण. अधिकची घरं विकासकानं बांधून देण्याच्या नियमात बदल करण्यात आलाय. त्यामुळे छप्पन म्हाडा वसाहतींची पुनर्बांधणी आता करता येणार आहे. घाटकोपर, गोरेगाव, विक्रोळीतील पुनर्विकासाचा जो मार्ग होता तो अखेर मोकळा झालाय. आठ वर्षांपासून म्हाडा वसाहतीचा पुनर्विकास जो आहे तो रखडला होता, त्याला आता गती मिळणार आहे. दोन हजार स्क्वेअर मीटरच्या प्लॉटला तीन ऐवजी चार एफ एस आय मिळणार आहे. अधिकची घरं उपलब्ध होतील, याच्यामुळे वाढीव एफ एस आयमध्ये बांधलेली घरं विकासकांकडून म्हाडा विकत घेणार आहे. आणि स्वाभाविकपणे या नियमात जो बदल झालेला आहे त्यामुळे वाढीव एफ एस आयची घरं परवडणाऱ्या घरांच्या यादीत येतील. स्वाभाविकपणे त्याचा फायदा मुंबईकरांना मिळेल. म्हाडानं दिलेल्या भूखंडावर एक लाख परवडणारी घरं बांधण्यात येतील. त्यामुळे मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी.